तहसील कार्यालयासमोर मातंग समाजाचा योद्धा म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. ते सन्माननीय प्रशांत लक्ष्मण सदामते हे आपल्या समाजाच्या विविध मागण्यांच्या संदर्भात त्या मागण्या पूर्ण व्हाव्या या दृष्टिकोनातून जे बेमुदत उपोषण करीत आहेत, त्यांचं मी इथं निवेदन वाचलं. ते तहसीलदार देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री यांना लिहिलेलं आहे, तहसीलदारांच्या मार्फत ते त्यांच्याकडे रवाना होणार आहे. तर त्या दहा मागण्या प्रामुख्यानं सदामते साहेबांनी केलेल्या आहेत, त्या त्यांच्या समाजाच्या दृष्टीनं अत्यंत रास्त आहे असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाहीत. बऱ्याच यात मागण्या प्रलंबित आहेत ज्या वारंवार करून सुद्धा शासनानं त्या मान्य केलेल्या नाहीत. खऱ्या अर्थानं असा प्रश्न आपल्या सर्वांना पडतो की हे शासन जागो कधी होणार आणि अशा सर्वसामान्य अल्पसंख्याक समाजाला न्याय कधी देणार. मी आदरणीय प्रशांतजींना या दहा मागण्या जे घेऊन बसलेत याचं निवेदन मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री, सामाजिक न्यायमंत्री असतील, जिल्हाधिकारी, तहसीलदार असतील, या सर्वांना माझी आग्रहाची विनंती आहे की यांची मागणी मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचून या समाजाला खऱ्या अर्थानं यांच्या मागण्या समाजाभिमुख आहेत, रास्त आहेत, या मागण्या तातडीनं मंजूर व्हाव्यात या दृष्टिकोनातून मी तासगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार गट आणि आमचे नेते तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा क्षेत्राचे आमदार आदरणीय रोहित दादा पाटील यांच्या मार्फत जाहीर असा पाठिंबा व्यक्त करतो.